साईडला साईडला थोडंसं. थांबा थांबा, हलू नको लय.
सर्व महाराष्ट्रातील आणि देशभरातील नागरिकांना नमस्कार. अतिशय आनंदाचा आजचा प्रसंग, सोहळा आणि हा कार्यक्रम लंडनवरून निघालेली आपल्या पराक्रमाची, शौर्याची आणि प्रत्यक्ष मराठा साम्राज्याची पराक्रमाची साक्ष देणारे प्रथम रघुजीराजे भोसले यांची ही तलवार आता मुंबईत, महाराष्ट्रात आलेली आहे. याचं आता दस्तावेजीकरण होईल, माउंटिंग होईल. इतिहास तज्ज्ञ व हाताळणी करणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या तिथून निघालेल्या तलवारीचं इथपर्यंत आलेल्याचं सगळं परीक्षण होईल, त्याच्या नोंदी होतील. आता ही आपल्या पु ल देशपांडे अकादमीत रवींद्र नाट्य मंदिरच्या प्रांगणामध्ये मुंबईत आलेली आहे. सायंकाळी याचं लोकार्पणाचा सोहळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde जी, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्या ठिकाणी होईल आणि मग तमाम शिवप्रेमींना, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना त्या दर्शनासाठी संध्याकाळी, सायंकाळी खुली होईल आणि या आनंदाच्या सोहळ्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.